Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वाकुर्डे खुर्दमध्ये ग्रामपंचायत सदस्य सागर शिराळकर यांचा सामाजिक उपक्रम, वाढदिवसानिमित्त मोफत आयुष्यमान कार्ड शिबिर. वाकुर्डे खुर्द, तालुका शिराळा गावातील ग्रामपंचायत सदस्य सागर शिराळकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम राबविला. वाकेश्वर मंदिर येथे आयोजित आयुष्यमान कार्ड मोफत शिबिरात गावातील अनेक नागरिकांनी आरोग्याच्या या सुविधेचा लाभ घेतला. सागर शिराळकर हे गावातील पहिले असे ग्रामपंचायत सदस्य ठरले आहेत, ज्यांनी महिन्याचा आपला भत्ता समाजाच्या सेवेसाठी खर्च करून निस्वार्थी योगदानाचा आदर्श निर्माण केला. त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक लोकांना आरोग्य आणि मदतीचा लाभ मिळाला असून त्यांची कार्यशैली गावकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सागर शिराळकर यांना सामाजिक कामात विशेष आवड असून ते आपल्या वाढदिवसाला शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा उपयोगी वस्तू देतात आणि गावातील सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय पुढाकार घेत राहतात. त्यांच्या या सततच्या प्रयत्नांमुळे गावकऱ्यांच्या मनात त्यांचा आदर आणि प्रेम निर्माण झाले आहे. याप्रसंगी शिबिरात ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, सेवा सोसायटी चेअरमन गजानन पाटील, वाकेश्वर पाणीपुरवठा चेअरमन विश्वास पाटील, सेवा सोसायटी संचालक शिवाजी पावणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप जाधव, युवराज जाधव, महादेव जाधव, अमोल पाटील, प्रकाश जाधव, अभय जाधव यांच्यासह गावातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.